हॅलो नमस्कार, Mi amruta आणि सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. सर्वपित्री अमावस्या ही 2 ऑक्टोबर बुधवारी आलेली आहे. सध्या पितृपक्ष सुरू आहे आणि पितृपक्षाचा शेवट हा सर्वपित्री अमावस्यांना होत असतो. ज्यांच्या कोणाच्या पितरांचे श्राद्ध राहिलेले असतील, काही ना काही कारणामुळे श्राद्ध तिथीला आपल्याला श्राद्ध करता आलं नाही, तर त्या सगळ्यांचे श्राद्ध हे आपण सर्वपित्री अमावस्याला करू शकतो. सर्वपित्री अमावस्या ही 2 तारखेला आहे, 2 तारखेला बुधवारी आहे. खरं तर अमावस्येची सुरुवात ही 1 तारखेला आदल्या दिवशी रात्री 9:30 वाजल्यापासून होते, पण उदय तिथीनुसार आपण 2 तारखेला सर्वपित्री अमावस्या ही ग्राह्य धरली जाणार आहे. ज्या तुमच्या घरातल्या पूर्वजांच्या तिथी, मृत व्यक्तींच्या तिथी माहीत नाहीत, त्या व्यक्तींचं श्राद्ध आपल्याला सर्वपित्री अमावस्याला घालायचं आहे. सर्वपित्री अमावस्याला आपण त्यांना नैवेद्य दाखवला तर तो पितरांपर्यंत पोहोचतो. पण तुम्हाला जर का तुमच्या पितरांच्या तिथी माहीत असतील तर त्या त्या तिथीलाच घालायचं आहे. पण समजा मासिक पाळी आली असेल, विटाळा आला असेल, सुतक आला असेल किंवा तुम्ही बाहेरगावी गेला असाल किंवा आजारपण म्हणा, कोणत्याही कारणामुळं तुमच्या या पितृपक्षातल्या तुमच्या जे काही पितरांचे श्राद्ध राहिले असतील तर तुम्ही ते सर्वपित्री अमावस्याला घालायचे आहेत. सर्वपित्री अमावस्याला एक महत्त्वाचा उपाय आपल्याला करायचा आहे. सर्वपित्री अमावस्याला तुम्ही कुत्र्याला एक गोष्ट खाऊ घालायची आहे. ती खाऊ घातल्यामुळं तुमचे पितरांचे जे काही दोष असतात ते बऱ्याअंशी कमी होतात. बघा, कुत्र्याला तुम्हाला या दिवशी एक चपाती, तिला थोडंसं गूळ त्यामध्ये घालून चपातीला गूळ आपण घालायचं आहे आणि ती चपाती फोल्ड करून तुम्ही कुत्र्याला खाऊ घालायचं आहे. असं केल्यानं जे काही अतृप्त आत्मे आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा घरामध्ये असतात, आपल्या घरामध्ये जशी पॉझिटिव्ह एनर्जी असते तशी निगेटिव्ह असते. आपण भरपूर उपाय करतो पण काही ना काही गोष्टी ह्या कळत नकळत आपल्या हातून चुकीच्या होतात. तर कुत्र्याला जर का तुम्ही अमावस्येच्या दिवशी, म्हणजे सर्वपित्री अमावस्या तर संपूर्ण अमावस्यांमध्ये श्रेष्ठ मानली गेलेली आहे, या दिवशी कुत्र्याला चपातीमध्ये थोडासा गुळाचा खडा टाकून जर का तुम्ही त्याला खाऊ घातलं कुत्र्याला दिवसभरात कधीही, तर त्याचे खूप चांगले परिणाम आपल्याला बघायला मिळतात आणि आपल्या घरातले काही दोष असतील तर ते दोषसुद्धा कमी होतात. जर का तुम्हाला या पितृपक्षामध्ये पितरांचं काहीच करणं जमलं नाही तर तुम्ही या सर्वपित्री अमावस्याला दुपारी 12 ते 12:30 या वेळेपर्यंत दहीभाताचा नैवेद्य हा आपल्या घराच्या छतावर, गॅलरीवर किंवा पत्र्यावर कुठंतरी ठेवायचा आहे, जेणेकरून पक्षी तो घास खातील आणि तुमच्या पितरांचा आत्मा हा तृप्त होईल. पितृलोकामधून पितरांना फक्त ह्या पितृपक्षामध्येच पृथ्वीतलावर येण्याची परवानगी असते. यमदेव त्यांना फक्त या 15 दिवसाच्या कालावधीमध्येच पृथ्वीतलावर येण्याची अनुमती देतात. आणि हे जे पितर असतात आपले, ते आपल्या दाराशी उभे असतात की कधी आपले वंशज आपल्याला नैवेद्य देतील किंवा पाणी देतील. असं म्हणतात की पितृलोकामध्ये पाण्याची खूप कमतरता आहे, त्यामुळे आपण तर्पण विधी करतो. तर्पण केल्यावर अंगठ्यावरून जे पाणी आपण सोडतो तर्पण पिंडदान विधीमध्ये, तर ते पाणी हे आपल्या पितरांना मिळतं आणि आपले पितृ हे तृप्त होतात. त्यामुळं जितकं जमेल तितकी पितरांची सेवा आपण ह्या 15 दिवसामध्ये केलेली असते. पण काहीच नाही जमलं तर दहीभाताचा नैवेद्य तुम्ही सर्वपित्री अमावस्याला ठेवा. कुत्र्याला एक चपाती आणि त्यामध्ये थोडासा गुळाचा खडा घालून दिलं तर तुम्हाला खूप चांगले परिणाम त्याचे पाहायला मिळतील. अमावस्या ही लक्ष्मीची आवडती तिथी आहे, लक्ष्मी कारक आहे. बघा, दिवाळीचं लक्ष्मीपूजनसुद्धा अमावस्याला असतं आणि ही अमावस्या तर वर्षभरातली सगळ्यात चांगली आणि मोठी अमावस्या मानली गेलेली आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये महालक्ष्मीची मूर्ती, फोटो असेल किंवा देवघरात महालक्ष्मीची प्रतिमा असेल तर तिच्यासमोर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. तुमच्या घरामध्ये कमळगट्ट्याची माळ असेल तर त्या माळेवर तुम्ही 108 वेळा महालक्ष्मीचा मंत्र जाप करायचा आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते हा सगळ्यांना माहीत असणारा सगळ्यात सोपा आणि प्रत्येकजण करू शकेल असा महालक्ष्मीचा महामंत्र आहे. कमळगट्ट्याच्या माळेवर हा मंत्र जाप तुम्ही अमावस्येच्या दिवशी केला तर त्याचे अत्यंत चांगले परिणाम हे तुम्हाला मिळतात. आणि आपल्याला आवर्जून या दिवशी आपल्या घराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन हे करायचं आहे. प्रत्येक अमावस्याला तुम्ही हळदीचे लेपन तुमच्या घरामध्ये करू शकता. अमावस्याला घरामधली जाळीजळमटं, काही कचरा किंवा भंगार सामान असेल तर घराच्या बाहेर काढायचं आहे. यामुळं आपल्या घरातली निगेटिव्ह एनर्जी भरपूर प्रमाणात कमी होते. अमावस्याला तुम्ही काय काय करू शकता याविषयीचे बरेचसे व्हिडिओ मी पोस्ट केले, पण आजचे जे तुम्हाला उपाय सांगितलेले आहे ते खास करून सर्वपित्री अमावस्येचे आहे. तर त्यामुळे तुम्ही नक्की सर्वपित्री अमावस्याला लक्ष्मीसमोर तुपाचा दिवा आणि कुत्र्याला चपाती आणि गूळ हे खायला घाला आणि त्याचे परिणाम तुम्हाला चांगले अनुभवा. आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.